नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, राज्यात शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचं नगदी पीक ते म्हणजे कांदा. हे कांदा पीक शेतकऱ्याच्या अर्थचक्राला खऱ्या अर्थानं गती देत असतं. राज्यात मोठ्या प्रमाणात सध्या आर्ली खरीप आणि खरीपच्या कांद्याची लागवड होताना त्या ठिकाणी दिसत आहे. बघा, कांदा उत्पादनात राज्याचा जो काही वाटा आहे तो जवळपास 55% आहे. मग यामध्ये नाशिक असेल, ahmednagar असेल, सोलापूर असेल, जळगाव असेल, हे महत्त्वाचे भाग त्या ठिकाणी येत असतात. बघा, आता जो काही कांद्याचे जे काही बाजारभाव आहेत ते कांद्याचे बाजारभाव सर्वात निचांकी पातळीवरती त्या ठिकाणी आलेले आहेत. यामुळं शेतकऱ्याचा उत्पादन खर्च देखील त्या ठिकाणी निघत नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कांद्याची साठवणूक देखील केली होती, परंतु 20 ते 25% कांदा हा त्या ठिकाणी कांदा चाळीतच खराब झाल्यामुळं एकीकडे सडणारा कांदा तर दुसरीकडे घसरलेले बाजारभाव, यामुळं शेतकऱ्यांची देखील कोंडी त्या ठिकाणी झालेली आहे. बघा, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील NCF आणि नाफेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी कांदा हा विक्रीस काढलेला आहे आणि या कांद्याला जवळपास 24 रुपये प्रति किलो एवढा भाव त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि 15 सप्टेंबर च्या नंतर कांदा बाजारभाव वाढतील की काय अशी एक शंका त्या ठिकाणी यायला लागलेली आहे. वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी अशा बातम्या त्या ठिकाणी फिरत आहे, सोशल मीडियावरती त्या ठिकाणी अशा बातम्या फिरत आहे. मग नक्की 15 सप्टेंबर नंतर कांद्याचे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढणार का? सोबतच त्या ठिकाणी येणाऱ्या खरीपच्या हंगामामध्ये त्या ठिकाणी कांद्याला बाजारभाव हे नेमके काय मिळणार, नेमके 15 तारखेपर्यंत कांद्याला बाजारभाव वाढणार की घसरणार, याबद्दल सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव हे कांद्याचं निर्यातीबाबतीत सरकारचं असणारं धोरण जे काय असेल, कांद्याची आवक असेल, यासोबत त्या ठिकाणी अवकाळी पडणारा पाऊस असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदा लागवडीचं एकूण क्षेत्र असेल, याच्यावरती त्या ठिकाणी अवलंबून असतात. पहा, देशातील उत्पादनापैकी जवळपास 55% हा एकटा महाराष्ट्र कांदा पिकवत असतो. तर निर्यातीमध्ये सुद्धा महाराष्ट्राचा हा सिंहाचा वाटा आहे. जवळपास 80 ते 85% कांदा थेट नाशिक विभागातून त्या ठिकाणी परदेशामध्ये जातो. आपण जर का पाहिलं तर गेल्या 5 ते 6 दिवसापासून कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झालेली असून कांदा हा अगदी निशांकी पातळीवरती आलेला आहे. बघा, खरीप असेल, अर्ली खरीपचा कांद्याची लागवड देखील आता त्या ठिकाणी सुरू आहे, पण कांद्याचे बाजारभाव हे अजूनही वाढताना त्या ठिकाणी दिसत नाही. राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठा मग त्यामध्ये लासलगाव असेल, सोलापूर, पिंपळगाव बसवंत, येवला, निफाड अशा ठिकाणी कांद्याचा जो काही दर आहे तो त्या ठिकाणी 1200 ते 1300 रुपये प्रति क्विंटल एवढा त्या ठिकाणी मिळत आहे. सोबतच एक नंबरच्या कांद्याला आजही 2 ते 2.5 हजाराच्या दरम्यान बाजारभाव मिळताना आताही दिसतोय. बघा, मग यामध्ये कांद्या वाढीबाबत, कांदा बाजारभाव वाढीबाबत पहिली सकारात्मक अपडेट ती अशी आहे, ती म्हणजे कांद्याची जी काही निर्यात आहे ती सध्या अतिशय संथगतीने सुरू जरी असली तरी भारताची महत्त्वाचे ग्राहक आहे, मग त्याच्यामध्ये सिंगापूर असेल, Indonesia, Dubai, Oman, Qatar, Bangladesh आणि श्रीलंका यांचा थेट समावेश होतो. बांगलादेशमधून आलेल्या थेट अपडेटनुसार बांगलादेशमधून पुन्हा एकदा भारतीय कांद्याची मागणी ही त्या ठिकाणी करण्यात आली आहे. पण यावेळेस जी आयात होणारी क्वांटिटी असणार आहे ती जवळपास त्या ठिकाणी 4 लाख मेट्रिक टन एवढी आहे. त्यामुळं बांगलादेशला पुढील काळात एवढ्या कांद्याची गरज भासणार असल्यामुळं बांगलादेशने त्या ठिकाणी त्यांच्या सरकारकडे मागणी केली आहे की आपल्याला भारतीय कांद्याची आता नितांत गरज आहे. पहा, अतिशय दुसरी जी काय सकारात्मक अपडेट असणार आहे कांदा बाजारभाव वाढीबाबत ती म्हणजे सध्या मार्केटमध्ये येणारी जी काय कांद्याची आवक आहे ती आता त्या ठिकाणी मंदावलेली आहे. जवळपास आपण 1 सप्टेंबरला जर आवक पाहिली आणि 6 सप्टेंबरला जर आवक पाहिली तर आवकेमध्ये जवळपास त्या ठिकाणी फार मोठा डिफरन्स त्या ठिकाणी दिसून येत आहे. कारण की आता झालं काय की बाजार घसरायला लागल्यामुळं शेतकऱ्यांनी आहे त्या बाजारभावामध्ये कांदा विकून टाकला आहे आणि जवळपास 20 ते 25% हा जो काय कांदा आहे तो बाराखीमध्ये त्या ठिकाणी सडलेला असून त्या ठिकाणी जो काय येणारी जी काय आवक आहे ती आवक आता त्या ठिकाणी कमी झालेली आहे. बघा, आता यामुळे सरकारी यंत्रणेच्या सर्वेनुसार सप्टेंबर महिन्यामध्ये महागाई वाढणार आहे आणि यामुळं यामध्ये कांद्याचे बाजारभाव देखील त्या ठिकाणी भडकू शकतात अशी एक शक्यता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बघा, याशिवाय पुढील काळात जर का आपण पाहिलं तर बिहारच्या निवडणुका देखील आलेल्या आहेत आणि या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारनं कांदा दराबाबत त्या ठिकाणी सावधगिरीची भूमिका बाळगली आहे. कारण की महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस कांद्यामुळेच मोदी सरकार महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान झालं होतं आणि त्याच कांदा भावामुळे बिहारच्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होऊ नये म्हणून बिहार निवडणुकीच्या तोंडावरती कांद्याचे भाव कंट्रोल करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केंद्र सरकारचा असेल. बघा, आता सप्टेंबर महिन्यामध्ये तिसरी भाववाढाबाबत महत्त्वाची अपडेट जी काय आहे ती म्हणजे यंदा खरीप आणि आर्ली खरीपच्या क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घट झालेली आहे. मग यामध्ये राज्यातील नाशिक असेल, अहिल्यानगर, पुणे आणि सोलापूर या ठिकाणी कांदा लागवडीच्या क्षेत्रामध्ये मोठी घट झाली असून येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी आर्ली खरीपचा कांदा असेल किंवा खरीप कांद्याची आवक जी काय असेल ती बाजार समितीमध्ये अजून 2-3 महिन्यांनी कमी झालेली दिसेल आणि याच पार्श्वभूमीवरती जे काय बाजारभाव आहे ते येत्या पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी वाढू शकतात. यासोबतच जर का आपण पाहिलं तर सप्टेंबर महिन्यामध्ये घडणारी सर्वात महत्त्वाची जी काय गोष्ट आहे ती म्हणजे हवामान विभागाने सांगितले की सप्टेंबर महिन्यामध्ये उत्तर आणि मध्य महाराष्ट्रात अतिमुसळधार पावसाचा त्या ठिकाणी इशारा दिलेला आहे आणि यामुळे या क्षेत्रावरती त्या ठिकाणी कांद्याचं उत्पादन किंवा कांद्याचं पीक हे त्या ठिकाणी जास्त असतं. परिणामी कांदा पिकाचं भविष्यामध्ये नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळे येणाऱ्या कांद्याच्या आवकेमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये घट दिसू शकते. परिणामी बाजार समितीमध्ये जर कांद्याचा यामुळे तुटवडा दर निर्माण झाला तर येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी कांद्याला बाजारभाव हे त्या ठिकाणी निश्चित वाढतील. बघा शेतकरी मित्रांनो, आपण आता याशिवाय सप्टेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचे सणसुद्धा त्या ठिकाणी सुरू होत आहेत. मग यामध्ये ते त्या ठिकाणी तोंडावरती असलेला पितृपक्ष असेल, यामध्ये सर्व भाज्या त्या ठिकाणी तेजीच्या दरामध्ये असतात. यानंतर येणारे नवरात्र असते, या काळातही कांद्याला चांगलं मार्केट इथून पाठीमागे त्या ठिकाणी राहिलेलं आहे. पुढे जाऊन दिवाळी आली तर या दिवाळीच्या काळामध्ये सुद्धा कांद्याची डिमांड ही त्या ठिकाणी अचानक वाढून जाते. याच काळामध्ये कांद्याचा तुटवडा जर मार्केटमध्ये निर्माण झाला, कारण की रब्बीचा जो काय कांदा असतो हा ह्या टायमिंगला पूर्णतः त्या ठिकाणी संपलेला असतो, त्यामुळं येणारा अर्ली खरीपचा किंवा खरीपाच्या कांद्याला त्या ठिकाणी चांगले बाजारभाव मिळतील हे त्या ठिकाणी नक्की. बघा, आता यामध्ये नेमकी नजीकच्या काळामध्ये जी काय भाववाढ रोखण्यासाठी केंद्र सरकारने NCF आणि नाफेडच्या माध्यमातून खरेदी केलेला जो काही 3 लाख मेट्रिक टन एवढा कांदा आहे हा कांदा विक्रीला आता त्या ठिकाणी परवानगी दिलेली आहे. एवढंच नाही तर सरकार स्वतः हा कांदा त्या ठिकाणी विकणार आहे आणि या कांद्याच्या विक्रीचा रेट जो काय आहे तो 24 रुपये प्रति किलो एवढा ठेवलेला आहे. परंतु सरकारनं शेतकऱ्यांचा ज्यावेळेस कांदा घ्यायची वेळ येते त्यावेळेस एवढ्या कमी भावाने हा कांदा का खरेदी केला जातो हा प्रश्न बहुतांश शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी पडलेला आहे. त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांच्या बाबतीत सकारात्मक भूमिका घेणं हे त्या ठिकाणी फार महत्त्वाचं आहे. बघा, येणाऱ्या 15 सप्टेंबरनंतर सरकारला कांद्याची जी काय बाजारभाववाढीची चाहूल आहे ती त्या ठिकाणी लागली असल्यामुळे सरकारनं त्यांच्याकडे असलेला जो काही स्टॉक आहे हा दर नियंत्रणासाठी बाजारात काढलेला असावा असा अंदाज बाजारभाव अभ्यासकांनी लावला आहे. कारण सरकार त्याच वेळेस स्टॉक बाजारात आणतं ज्यावेळेस सरकारला पूर्णतः अंदाज असतो की येणाऱ्या काळामध्ये महागाई वाढणार आहे आणि ती नियंत्रित करावा लागणार आहे. त्यामुळे सरकारने येणाऱ्या 15 सप्टेंबरनंतर कांद्याला बाजारभाव त्या ठिकाणी वाढू शकतात असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, आता पुढे जाऊन जर का तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल किंवा तुम्ही कांद्याची व्यापारी जर असाल तर 15 सप्टेंबरपर्यंत बाजारभावाचं निरीक्षण करणे हे तुमच्यासाठी फार महत्त्वाचं त्या ठिकाणी असणार आहे. यासोबत तुमच्याकडे जर का कांद्याचा स्टॉक जर का असेल तर तुम्ही कांदा विक्रीबाबत योग्य तो निर्णय घेऊन योग्य भावाने विका, जेणेकरून तुमचा उत्पादन खर्च तरी त्या ठिकाणी सुटेल. जर का कांद्याची टप्प्याटप्प्याने विक्री केली असेल आणि तुम्ही करतही असाल तर यामुळे तुम्हाला एक सरासरी कांदा बाजारभाव मिळेल आणि कांदा या नगदी पिकाच्या माध्यमातून तुम्हाला थोडं का होईना नफा हा त्या ठिकाणी होऊन जाईल.